नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी चाललो आहे गणपतीला गावी कोकणामध्ये चिपळूणला. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे ट्रॅव्हलिंगचा असणार आहे आणि पूर्ण रस्ता कसा आहे वगैरे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जसं जसं आता वाजले सकाळचे पाच, सकाळ जसे उजडते, सूर्य उगवतो तसे पनवेलच्या पुढं आपण पोचतो आणि तिकडे जे जे गाव आहेत ना बघण्यासारखे आहेत.
तर इकडे एवढं सामान आहे, इकडे बॅग घेतले, त्याच्यामध्ये सा जास्त सामान नाही, पण इकडे टी शर्टचंच वजन आहे, कारण ह्या वर्षी आपण टी शर्ट छापले होते मी कोकणी निखिलचे आणि वगैरे, तर ते आहे. तर बघूया आपल्याला बाईकवर बांधता येतात काय, सर्व टी शर्टच आहेत त्याच्यामध्ये.
चला निघूया, आपल्याला सावकाशच जायचं. स- आता वाजले पाच सकाळचे, बघूया सात तासाचा प्रवास असतो. कशेडी घाटाचा एक तास कमी केला तर, नाहीतर जुन्या रोडनी जर वरतून गेलो तर आठ तास एक तास वरतून वरतून जायला लागतो, म्हणजे कशेडीतून वगैरे. तर आपण बोगद्यातूनच, बोगदे चालू झालेत, कशेडीचा बोगदा चालू झाला आहे, तर तिकडनं जाणार आहे आपण. संध्याकाळीपर्यंत पोहोचलो तरी चालेल, पण आपल्याला हळूहळू गणपतीला गावी जायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
अशा प्रकारे बांधलं इथे आपलं बाचकं. पहिलं कधी नेलं नव्हतं असं, पण बघूया एकदम फिट बांधले, नाही तर पडाय विडायचं असं पाठी. लावूया आपण गाडीला चावी. गणपती बाप्पा मोरया. रिसेट करूया मीटर. पडू नको रे गावी जातपर्यंत. चला आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. तर कामोठ्याला पोचलोय. आवरती Mumbai Pune express highway right मारलाय आणि परत आपल्याला हा जातो पुणे पनवेलला वगैरे. तर इकडे चहा प्यायला थांबलो होतो. अजूनपर्यंत हे व्यवस्थित आहे आपलं, हळत नाही, म्हणजे जाईल गावपर्यंत, नाहीतर काय भीती आहे पडायची वगैरे त्याच्यामुळं. चला छत्तीस किलोमीटर पार करून आपण पोचलोय वडखळला आणि वडखळच्या ब्रिजवर आहे. हा व्ह्यू बघा, इकडचा लेफ्ट साईडचा ब्रिजच्या खालून कोकण रेल्वेचा रूट आहे आणि नजारा बघा कसा आहे सकाळ सकाळचा. सकाळचे वाजले सात. गाव बघा वडखळ गाव. आणि ब्रिजच्या राईट साईडला इकडे बघताय हे आहे जे एस डब्ल्यू इंडस्ट्री पूर्ण.
आपला प्रवास व्यवस्थित चालू आहे आणि रस्ता पण बऱ्यापैकी खाली आहे, कारण आज आहे पंचवीस तारीख, दोन दिवस अजून गणपतीला बाकी आहेत. उद्या जास्त ह्याच्यापेक्षा जास्त गाड्या असतील रोडवर आणि खड्डे आतापर्यंत व्यवस्थित आहेत, म्हणजे जास्त खड्डे वगैरे नाही, ह्याच्या पुढे जास्त खड्डे भेटतील आपल्याला. तर आपण जास्त काय गाडी पळवत नाही, कारण आपल्याला माहिती आहे खड्डे मध्ये मध्ये येतात, स्पीड ब्रेकर आहेत, हायवेला पण स्पीड ब्रेकर आहेत. तर हळूहळू चाललोय, जसं जमल तसं जाऊ.
एक वाजेपर्यंत कमसे कम पोचू आपण. एक ते दोन वाजले तरी चालतील, आपल्याला काय घाई नाही. पण हा आता सनसेट पॉईंट आहे, म्हणजे इथून सनसेट खूप भारी दिसतात. पुढे पण काही ब्रिज आहे त्याच्यावरनं सनसेट खूप भारी दिसतात. तर चला मित्रांनो, अजून आपल्याला बरंच अंतर पार करायचं आहे, हळूहळू जाऊया. बघा गा गाड्या आता कमी आहेत तशा. बघा पाठून इकडं गाड्या कमी येत आहेत आता. तसं बरं आहे, खाली रोड भेटलाय, जेवढे जाता येईल पटापट तेवढं जाऊया. चला व्ह्यू बघा ना, कसलं व्ह्यू दिसतंय भारी, एक नंबर वातावरण बघा मित्रांनो, वातावरण. महाडला पोचलोय, त्याच्यानंतर आता पुढे खेड महाड येईल. त्याच्यानंतर हे वातावरण बघा इकडचं मस्तपैकी, इकडनं सूर्यप्रकाश येतो बघा, ऊन बघा कसं आहे. आणि इकडचं गाव आणि तिकडे द धबधबा बघा, हा बघा इकडे धबधबा. आता स्क्रीनमध्ये पण नाही दिसत आहे, क्लिअरिटी बघा काय कडक दिसतंय. आणि थांबलोय इथं अर्ध्या तास. या गाड्या बघा किती मोफत सेवावाल्या. आता गाड्या सुटतील बरेच दिवसांनी, सारख्या गाड्या चालूच आहेत. हे आपलं अजून काय सुटलंही नाही, व्यवस्थित बांधलेलं आहे तसं आहेच व्यवस्थित चांगला प्रवास. आतापर्यंत मध्ये मध्ये कुठेतरी खड्डे आहेत, नाही तर चांगला आहे, व्यवस्थित रस्ता आहे, एवढा काय खराब नाही आहे. जो पाच वर्षापूर्वी होता. मी कमसे कम मुंबईवरून माणगावला साडेतीन तासात पोचलो. माणगाव पाठी गेला, सहा पाच वाजता निघालो आणि साडेआठच्या आधीच पोचलो तो, साडेआठच्या आधीच पोचलो. तर व्यवस्थित रस्ता आहे, एवढा काही खराब नाही आहे जास्त करून. मध्ये मध्ये तर आहे ब्रॅ ब्रिज जिथं बनलाय नाही तिथं का आहे खराब. आणि खड्डे वगैरे आता तसे नाहीच आहेत, जास्त नाही. चला निघूया पुढच्या प्रवासाला. आता महाड आले, आता पुढे बघूया काय काय. पाऊस पण तसा कमी आहे, एवढा जास्त काय पाऊस नाही आहे. महाडला पोचलोय आता महाड, आणि आता पुढे नदी लागेल महाडची. आणि इकडे बघा ह्या लेण्या आहेत. बरेच वर्ष मी विचार करत होतो ह्या लेण्यांना आपण ब- आपल्या व्हिडिओमध्ये घ्यावं. आणि आपल्या जातो जास्त करून इकडनं बाईक नाही पण थांबत नाही, पण आज बोललो थांबूया. तर हे बघा ह्या गांधारपाले लेण्या आहेत, ठीक आहे, ह्या गावचंच नाव आहे ते. तर बघा किती भारी दिसतात ना. तर इथून जायचं मला वाटतं त्या साईडून आहे कुठून तरी, पण असेलच. पण खूपच भारी आहे, डोंगरामध्ये कोरलेल्या लेण्या आहेत. कोण इकडचं महाडचा असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा, तुम्ही गेलायत का त्या लेण्यांमध्ये. आता आपल्याला पुढे जायचं आहे, अजून नदी यायची आहे, सावित्री नदी.
खेडला पोचले, हातात वडापाव. खेड स्टेशन आहे इथे आणि जोरात पाऊस पण आलाय. सगळे थांबले एका साईडला. आपली गाडी बघा इकडे एका साईडला दिसते. चला वडापाव खायला. व्ह्यू बघा, व्ह्यू चिपळूण सवतसडा. आणि इकडे बघा परशुराम घाटामध्ये आहे मी. आणि हा चिपळूणचा व्ह्यू पूर्ण संपूर्ण चिपळूण आहे खाली. हा चला सवतसडा बघा. पाणी कमी झाले पण तिकडे लांबून बघतोय म्हणून, नाहीतर तसं पाणी जास्त असतं. गाड्या बघा सगळ्या चिपळूण डेपोवरनं गाड्या सुटतात. बरं बऱ्याच एसट्या दिसल्या मला या घाटात. एवढ्या मुंबईवरनं येताना दिसल्या नाही, पण ह्या घाटात जास्त दिसल्या. चला जाऊया. चिपळूणचा व्ह्यू बघितला, तुम्हाला पण दाखवला. वरतून अजून चांगला दिसतो. थोडासा खाली उतरलो ह्या सीनसाठी. फायनली पार्किंगमध्ये पोचलेलो आहे. बघा इकडे दादाची गाडी, नंतर इकडे टेम्पो आणि ही आपली पार्किंग. अजून एक गाडी आहे, दादा गेलाय बाहेर. आता हे बाचकं शेवटीला आलं फायनली इथपर्यंत, नाहीतर मला वाट वाटत नव्हतं येईल. चला चला घेऊन जाऊया. मला वाटत होतं येणार नाही हे बाचकं, कारण वजन होतं एवढं. रशीने बांधून कसं तरी आणलं, पण हललं नाही, कारण मी एवढे कपडे कधी आणले नव्हते किंवा एवढं वजन पहिल्यांदाच आणले. चला घरी जाऊया. वाजलेत एक, बरोबर एक वाजता पोचलो आहे. थोडं थांबत आलो व्हिडिओ काढत वगैरे, त्याच्यामुळे थोडा एक तास उशीर झाला आहे, नाही तर बारा वाजता पोचलो असतो. संध्याकाळची वेळ आहे आणि आता आपण आहोत ते म्हणजे आपण पाठच्या चुलीकडे मस्तपैकी वडे बनतायत. पण कोंबडी व वडे आहेत पण कोंबडी नाही आहे. काय आहे त्याच्याबरोबर मम्मी?
वाटाण्याची भाजी आहे. हां, मस्तपैकी पाऊस पडून गेला आहे. संध्याकाळचे वाजलेत पाच आणि आता आहे ना मस्तपैकी हिरवंगार वातावरण वगैरे झाले, गणपतीचं पूर्ण माहोल झालं आहे. आतमध्ये डेकोरेशन चालू आहे, ते पण दाखवतो. दादा काल आल्यापासून डेकोरेशनच ब करतोय ना कालच्यापासून, तर ते पण बघूया.
हो.
तुम्हाला वडे दाखवतो कसे बनले. हे बघा, ही आपली चूल नेहमीप्रमाणे आपण दाखवत असतो आपल्या व्हिडिओमध्ये. वडे बनवायचे चालू आहे तिकडं. ह्याला होल नाही पाडत आहेस?
काढती.
पाडतेस ना? हे बघा, हे इकडे वडे, हे बघा कसला फुगला आहे बघा. कधी ठेवलं होतं पीठ?
सकाळी.
सकाळी ठेवलं होतं ना?
हा, सकाळी ठेवलं.
सकाळी हां, म्हणून एवढे पटकन फुगलेत, फुगून येत आहे बघा. गरमागरम वडे. आणि हे इकडचे वातावरण दाखवतो पुढचं घराकडचं.
खावा वडे.
हे बघा घरासमोरचं वातावरण बघा, एकदम रिमझिम पाऊस चालू आहे, श्रावणातला पाऊस. केळ बघा केवढी मोठी झाली, घनदाट. आणि इकडनं बघा हे भात शेती वगैरे जबरदस्त. आता काकड्या बिकड्या लागतील इकडं. ह्या साईडला आपली चूल आहे, इकडं लेफ्ट साईडला आहे, तिकडनं आलो. आणि हे आपलं घर, डेकोरेशन, हे डेकोरेशन चालू आहे. हळूहळू पडदे लावणार सर्व, वरचा पडदा, आता हा पाठचा पडदा, त्याच्यानंतर इकडचे पडदे, सर्व पडदे येणार. हे आजचं काम दिवसभरात. गावाकडचं सकाळचं वातावरण बघा एकदम. इकडे आहे ना ऊनच पडत नाही, तिकडे चिपळूण साईडला वगैरे म्हणजे शहर वस्तीत ऊन पडतं, पण इकडे ऊनच नसतं. हे वातावरणच असं असतं सकाळचं वातावरण. हे बघा. आणि इकडे मम्मी पण कपडे धुवायला वगैरे आलेले आहेत. इकडे आपल्यासमोर पर्याय घराच्या समोर तिकडे भात बघा केवढा वाढले. सकाळचे आठ वाजले. तर मित्रांनो हा व्हिडिओ होता ट्रॅव्हलिंगचा, मुंबईवरून आपण आलो होतो. आज आपल्याला मार्केट वगैरेला जायचं आहे तिकडे, आपल्याला हार वगैरे आणायचे आहेत, उद्या गणपती येणार आहेत तर. तर चला मित्रांनो हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया, नाहीतर व्हिडिओ कसा मोठा होईल. आणि आता सध्या कसं गणपतीचं वातावरण वगैरे चाललं आहे, खूप भारी वाटतंय. सगळे चाकरमानी मुंबईकर पुणेकर येत आहेत, बरं वाटतंय जरा सर्व, कारण ह्याच सणा सणाला आहे ना सर्व चाकरमानी किंवा मित्रमंडळी मुंबईवरनं एकत्र येतात. तर हाच ही जी मजा असते ना खूप भारी वाटते. तर मित्रांनो चला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्या.